चला लक्ष द्या इकडे. आज मी तुम्हाला एक गमतीशीर ट्रिक सांगणार आहे. 44 गुणिले 99 किती वेळ लागेल करायला? 2 मिनिटं. बर, मी तुम्हाला 30 सेकंदात करून दाखवणार आहे. किती? 30 सेकंदात. कुठल्याही संख्येला 99 ने गुणण्याची ही ट्रिक आहे, खूपच सोपी आहे. बघा, हे 99 विसरून जायचे. 44 मधून एक कमी करा, किती आले? 43. व्हेरी गुड. 43 लिहायचे. छान. आता चारामध्ये किती मिळवायला लागतील 9 यायला सांगा? 5. Very good. चारामध्ये 5 मिळवले की 9 येतात. 3 मध्ये किती मिळवायला लागतील 9 यायला? Very good, 6. बघा, 3 मध्ये 6 मिळवले, आले 9. आलं आपलं उत्तर. किती सेकंदात आलं? 30 सेकंदात. अजून एक करून बघू, म्हणजे तुम्हाला आणखीन सोपं वाटेल. तुम्ही सांगा संख्या, दोन अंकी संख्या सांगा, कोणती पण सांगा. बरं, याला 95 पाहिजे का? ठीक आहे, 95 गुणिले 99. ओके, 95 मधून काय करायचा? एक कमी करायचा. किती आले? म्हणजे याच्यातून एक कमी करायचा आणि तो लिहायचा 94. आता सांगा, नवामध्ये किती मिळवायला लागतील 9 यायला? 0. आणि चारामध्ये किती मिळवायला लागतील 9 यायला? 5. हे झालं तुमचं उत्तर. आहे का नाही सोपं? अजून एक घ्यायचंय, सांगा. 35. बघा, 35 गुणिले 99. बघा, 35 मधून एक कमी करा, 34. गुड. आता बघा, तीनामध्ये किती मिळवायला लागतील 9 यायला? 6. आणि चारामध्ये किती मिळवायला लागतील 9 यायला? 5. हे झालं तुमचं उत्तर. चेक करून बघा कॅल्क्युलेटरवर बरोबर आहे का नाही आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्यासाठी एक गणित देऊ का? चला, हे गणित तुम्ही सोडवून दाखवा. 84 गुणिले 99 आणि उत्तर किती येते ते मला सांगा. ओके.